निवडणुकीचं मैदान असो अगर मतदानाचा कलगीतुरा असो, त्यामध्ये शेतकऱ्याला सहानुभूती दाखवल्याशिवाय पुढाऱ्याचं भाषणच पूर्ण होत नव्हतं. शेतकरी हेच समदडीचं झाड आहे, त्याला उजवं घातल्यावरच प्रदक्षिणा पूर्ण होते असा पुढाऱ्यांचा समज होता. परंतु याच्या पलीकडे जाऊन भारताच्या प्रधानमंत्र्यांनी किरकोळ खर्चासाठी, पाळी पेरणीसाठी भारतातल्या प्रत्येक किसान शेतकऱ्याला प्रतिवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत करून पाळी पेरणीला त्याच्या खात्यावर सहा हजार रुपये जमा केले. याचंच अनुकरण करत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितजी पवार या तिघांनी मिळून शेतकऱ्याच्या खात्यात सहा हजार रुपयाची भर घातली आणि आता वर्षाला पाळी पेरणीसाठी, किरकोळ खर्चासाठी अन्नदात्या शेतकऱ्याच्या खात्यावर आणखी सहा हजार रुपयाची भर पडली. केंद्र आणि राज्य मिळून बारा हजार खा रुपयाची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होताना एक समाधानाची मदत झाल्याची भावना शेतकऱ्यांच्या मध्ये निर्माण झालेली आहे. अलीकडच्या काळात अनेक खाजगी शिक्षण संस्थांमधली फी परवडत नसल्यामुळे मुलींच्या शिक्षणाला उत्तेजन देण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने चंद्रकांत दादा पाटील साहेब यांच्या आधाराने राज्यातले एकूण एक सगळे शिक्षण मोफत करण्याचा ऐतिहासिक निर्णय राज्याने घेतला आणि जोशाबाला शाहू फुले आंबेडकरांना शिक्षणाला मदत करून वेगळे अभिवादन करण्याचा मान सन्मानाचा निर्णय दानत मला मराठी मुलकाच्या संरक्षणासाठी महाराष्ट्राने दाखवली. त्यामुळे मुलींच्या शिक्षणाला मोठा आधार मिळाला असून अब्जावधी कोटीची गुंतवणूक करून दोन हजार वीस सालापासून पूर्णपणे शिक्षणाचे नवे धोरण महाराष्ट्रात राबवण्याचा निर्णय घेतला. आज यामुळेच भारतातला सर्वात मोठा पक्ष म्हणून तीनशे दोन खासदारांच्या वरून चारशे दोन खासदारापर्यंत जाण्याचा संकल्प भारतीय जनता पक्षाने केला आहे. राष्ट्रासाठी काम करणारे सैनिक भाजपकडे आहेत. धुतलेला परंतु परीट घडी नसलेला साने गुरुजीचा गणवेश घालून सेवा देणारे सैनिक भारतीय जनता पक्षाकडे वॉरियर म्हणून, पन्ना प्रमुख म्हणून, वॉर्ड प्रमुख म्हणून, शक्ती केंद्र प्रमुख म्हणून, सुपरवायझर म्हणून या सर्व क्षेत्रात जीवाचं रान करणारी, बेसमेंट म्हणून राबणारी, पायाभूत सुविधाची सुरुवात करणारी अशी तरुण पिढी भारतीय जनता पक्षाकडे आहे. त्यामुळे राष्ट्रासाठी काम करणारा नेता भाजपकडे आहे, तर कुटुंबाच्या नातवाचा सातबारा मोठा करणारा नेता काँग्रेसकडे आणि विरोधकाकडे आहे. त्यामुळे कुटुंबातल्या नातवासाठी राबणारे पुढारी आणि राष्ट्रासाठी राबणारे पुढारी असे दोन भाग आज देशातल्या राजकारणात झालेले आहेत. सोनियाजी राहुलजींना पंतप्रधान व्हावं म्हणून धडपडतात, तर पवारजी मुलीला मुख्यमंत्री व्हावं म्हणून राबतात. अशा परिस्थितीत देव, देश आणि धर्म यांचं रक्षण करणारा पुढारी म्हणून भाजप अनेक संघटनांच्या माध्यमातून देशाच्या कानाकोपऱ्यात आज काम करताना दिसतोय, जीव धोक्यात घालून सेवा देताना दिसतोय. म्हणूनच भारतीय जनता पक्षाचं सरकार म्हणून पोलिसाकडून शिवरायाला मानवंदना करणारी मानासन्मानाची सलामी आज मराठी मुलकाने पाहिली. किल्ले जागतिक वारसा स्थळाच्या यादीत आणण्याचं काम मोदीजींनी आणि देवेंद्र भाऊनी आज देशाच्या यादीत हेरिटेज मध्ये किल्ल्याचा समावेश करून जागतिक वारसा स्थळाच्या यादीत आणून मोठा सन्मान देवेंद्र भाऊनी मिळवून दिला.
केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर असलेल्या बंदीला उठवलं. अमितजींच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या समितीनं कांदा निर्वित कांदा निर्यातीच्या बंदी उठवण्यात यावी अशा प्रकारची शिफारस केली. म्हणूनच केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी आता उठवलेली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री हिंदवी स्वराज्याच्या संस्थापकाला मानवंदना करून मराठी मुलकाचा, हिंदवी स्वराज्याचा, रयतेच्या राजाचा मानसन्मान करण्यात पुढाकार घेतलेला आहे, याचा मला आणि भारतातल्या मराठी मुलकातल्या प्रत्येक माणसाला मोठा अभिमान वाटतोय. यातच, राजाच्या वैभवातच आम्हा सर्वांचं सुख सामावलेलं आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो.